नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आजचा ब्लॉग आहे थोडासा विशेष आणि थोडासा वेगळा, तसा नेहमीचाच आहे. मी Anitaumate बोलते. तुम्ही मला खूप साथ देताय तर मनापासून धन्यवाद तुमची. अशी साथ द्या मला. तर आजकालच्या नवीन पिढीला, नवीन पिढीच म्हणा ना, आता आपली जुनी पिढी झाली तरी आपण नवीन पिढीमध्ये आहे, जिवंत आहे बरं का अजून आपण. अगोदरच्या पिढीला कसं होतं, सासू सासरे हवे असं वाटत होतं, कारण सासू सासरे घरात असणं म्हणजे आधार वाटायचा किंवा वयस्कर माणूस असणं घरात आधार वाटायचा. आजकाल वयोवृद्ध माणसाला अगोदर कसं आदराने हाक मारलं जायचं, आत्या म्हणा, मावशी, काकू म्हणा किंवा आई, असं काहीतरी आदराने हाक मारलं जायचं. आताच्या सध्याच्या पिढीमध्ये, नवीन पिढीमध्ये म्हातारे आणि म्हातारा असं शिवाय बोलूच बोलतच नाहीत. काही ठिकाणी बघा तुम्ही, म्हातारा आणि म्हातारी जेव्हा आपलं म्हातारा आणि म्हातारा घरामध्ये असतात त्यांना नकोसं वाटतं. का? कारण काय असेल की घरामध्ये वयस्कर माणूस नको असं वाटतं त्यांना. कारण एकतरी त्यांच्याकडे लक्ष खूप द्यावं लागतं. काय वृद्ध वयोवृद्ध असतात, आजार आजाराने त्रस्त असतात, त्यांना त्यांना स्वतःचं काही करता येत नसतं, मग त्यांच्याकडे पूर्ण लक्ष द्यावं लागतं. त्याच्यामुळं ते त्यांना नकोसं वाटतं. हां, काही जण खूप असतात, हट्टाकट्टा असतात, सगळं करत असतात, स्वतःचं स्वतः करत असतात, घरामध्ये स्वयंपाक करत करत असतात आणि घरामध्ये जर सूनबाई असेल तर तिला हातभार लावतात, मदत करतात प्रत्येक कामामध्ये. तरीसुद्धा काही जणांना नको असतो, नको आम्हाला तुम्ही नकोय, आम्हाला प्रायव्हसी पाहिजे. तुम्हाला जरी झोपण्यासाठी स्वतंत्र स्वतंत्र रूम असली, प्रत्येकाला प्रायव्हसी असतीच. अगोदरच्या काळामध्ये कशाला रात्र दिली देवानी? हां, अगोदरच्या काळात मनापेक्षा पण म्हणण्यापेक्षा देवाने रात्र आणि ही दुपार म्हणजे दिवस आणि रात्र कशासाठी दिलेलं आहे? रात्र हे आराम करण्यासाठीच दिलेलं आहे आपल्यांना. हां, पशुपक्ष्यांना सुद्धा, प्रत्येक जीवजंतूंना, प्राण्यांना, पक्ष्यांना, सगळ्यांना, मानवांना आराम करण्यासाठी ही रात्र दिलेलीच आहे देवांना. चार भिंतीच्या आत तुम्ही आराम करू शकता, तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी प्रायव्हसी मिळू शकते. नाही, आम्हाला आणखीन दुसरी कसली तरी प्रायव्हसी पाहिजे असते त्यांना.
उडान म्हणजे उडान टप्पूसारखं हिंडायचं, मौजमस्ती करायचं, उदळवासा करायचा, हे काही घरामध्ये आहे, काही घरामध्ये, सगळ्या घरामध्ये नाही. ज्या घरामध्ये संस्कार नाहीत मुलींना त्या घरामध्ये अशी परिस्थिती आहे. आणि त्या घरातले आई वडील पैसे असूनसुद्धा वृद्धाश्रममध्ये आहेत. लाजिरवाणी गोष्ट आहे ही की काय म्हणतात मुली काय म्हणतात की आम्हाला जर देवाने आई वडील सांभाळण्याचा जर हक्क दिला असता तर आमच्या आईवडिलांना असं दुःख भोगावं लागलं नसते असं वाटते त्यांना. आणि त्यांच्या असं लक्षात येत नाही की आपण ज्या घरामध्ये जातो सून होऊन, तर तुमच्या घरा आईवडिलांच्या पण घरात सून होऊन एखादी मुलगी येणारीच असती. तर तुम्ही सून आई आपल्या सासू सासऱ्यांना किंवा घरातल्या अनेक वयोवृद्धांना, सासूची सासू पण असते कोणाकोणाला, सासरे पण असतात, ह्यांना एक जण कमवता चांगला असला तर एक जणांनी त्यांची सेवा करणं ह्या योग्य आहे. मग तुम्ही जर असा विचार केला तर पोरांनी काय विचार करायला पाहिजे? असं करायला पाहिजे, पोरींनी लग्नानंतर त्यांच्या आईवडिलांजवळच राहायला पाहिजे आणि पोरांनी लग्न झाल्यावर त्यांच्या त्यांच्या आईवडिलांनी आईवडिलांजवळच राहायला पाहिजे, अशी रीत असती. पण हे असं नाही ना, निसर्गाने तसं घडवलेलं आहे आपल्याला. मग मुली काय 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 म्हणतात, आम्हाला जर दिलं असतो असं तर आम्ही हे केलं असतं, आम्ही ते केलं असतं. पण प्रत्येक मुलीने जर विचार केला असता, आपल्याला देवाधिकांपासून असं चालत आलेलं आहे की लग्न झाल्यानंतर मुलींना सासरी जावं लागते आणि आपल्या आईवडिलासारखेच तिथे पण आईवडील असतात. जसे आपले आईवडील तसेच राहावं, पण नाही ना, इतके काय काय तिथं पराक्रम करतात त्या घरामध्ये, काय काय घरामध्ये. आता परवाच एक असं ऐकण्यात आले आलेलं होतं की सुनेनी घरामध्ये सासूला एवढं मारलेलं असते, डोळ्याला मारलेलं असतं, हे असते, पोलीस लोक येऊन तिला घेऊन जातात, ती दवाखान्यात सांगती, सगळं घरामध्ये तोडफोड करती, का तर माझ्या नावावर प्रॉपर्टी का करत नाही म्हणून, असं पण आहे. अहो खूप कुणाकुणाचे वेगळे वेगळे प्रॉब्लेम आहेत. मग ह्या सगळे प्रॉब्लेम तयार होतात म्हणून त्यांना अगोदरच घरामध्ये ना म्हातारी माणसं नको असतात, कारण त्यांना खूप सारी प्रायव्हसी पाहिजे असती. त्यांना केव्हा पाहिजे तेव्हा बाहेर हिंडायला पाहिजे असतं, पार्ट्या करायला पाहिजे असतं, त्यांच्या मुलांकडे त्यांचं लक्ष नसतं, जेवण बनवण्यासुद्धा त्यांचं लक्ष नसतं, कधीसुद्धा पसारा आवरण्याकडे लक्ष नसतं. सकाळी एकदा स्वयंपाक बनवला की दुसऱ्या दिवशी ते स्वयंपाक बनवायचा, दिवसभर त्या कट्ट्यावर पसारा ठेवणे, त्या बेसिनमध्ये भांडे तशीच टाकणे, घरामध्ये वस्तू जिथल्या तिथं पडणे, अवाढव्य पसारा करणे, हे लक्षण असतं त्यांचं. मग ह्या हे लक्षण ज्या मुलीमध्ये असतात त्या त्या मुली संसार करण्यायोग्य नसतात. हां, पुढं चालून संसार केला तर केला, काय माहीत नाही मुलं मोठं झाल्यावर, पण आता तरी त्यांची मुलं लहान असून सुद्धा तर त्यांनी जेवढं पाहिजे तेवढं ह्या संसाराकडे त्यांचं लक्ष असतं, कारण त्यांचं लक्ष दुसरीकडेच असतं कुठंतरी.
स्वतःला सजण्यामध्ये, सवरण्यामध्ये त्यांच्या चेहऱ्यावरनं आपल्याला लगेच जाणवते की यांचं लक्ष कुठं आहे, काय आहे. खूप कमी अशा मुलींचं संसारात लक्ष असतं. पण जेणेकरून त्यांना तसं घर मिळत नाही, त्यांना थोडंसं बंदिस्त मिळतं, त्यांना थोडंसं त्यांच्यावर लक्ष ठेवणारे घरामध्ये पण माणसं मिळतात आणि थोडं बंधनं पण त्यांच्यावर असतात. मग काही जणांना जर मिळालं तसं आजाद एकदमच तर झालं, मग त्या नवऱ्याला तर संपवून टाकतात, घरातल्या माणसांना संपवून टाकतात, स्वतः जाऊन जेलमध्ये बसतात, सासरच्या लोकांचं पण घर बरबाद करते, स्वतःच्या माहेरच्या लोकांचं पण नाव खराब करतात. अशा बिनसंस्कारी मुली पण असतात ह्या जगामध्ये. मग ह्या मुलींनाच घरात वयोवृद्ध माणसं असणे म्हणजे अडचण होती त्यांना. मग त्यांना वाटतं नको, ही काय ताप जीवाला घेऊन बसलो आपण, आजाद पाहिजे आम्हाला, म्हणून तसले कपडे घालायला पाहिजे, शॉर्ट शॉर्ट पॅन्टी, छोटे छोटे कपडे घालायचे, उघडं सोडायचं, अर्ध अंग उघडं सोडायचं, अर्ध्या अंगावर कपडे घालायचे, का तर मी किती छान दिसते बघा, मी किती गोरी आहे बघा. ड्रेस घातल्यावर कधी कधी पदर काय ओढणी पण नसते. हां, चुकून कधी तर राहिलं ठीक आहे, पण जेवढं आपल्याला देवाने दिले तेवढं तरी संस्कार घडावेत, जेणेकरून आपली पुढची पिढी तर घडेल. नाही तर बघ, तुम्ही जर बिघडलेलं असेल तर त्या मुली काय मुलं सगळे तुमचे जे कोण असतील मुलं मुली बिघडून जातील. आत्ताच तुम्हाला लहान लहानपणी तावा तावाने बोलायला लागतात, पुढं जाऊन तर तुमचं लय अवघड होणार आहे. कारण इथंच तुमचं मुलांचं सगळं वातावरण चिन्ह दिसून येतं ते. म्हणून ह्या अशा बायका ज्या असतात घराला आपल्या एक कलंकितपणा किंवा आपल्या घराला संसार करण्यासारख्या ह्या बायका नसतात. खऱ्या संस्कारी बायका खूप वेगळ्या असतात. नोकरी करूनसुद्धा पूर्ण आपल्या घराकडे लक्ष देणं, आपल्या घरातल्या माणसांकडे लक्ष देणं, बाहेरची कामं करणं, हे सगळं करतात ते. ह्या मुली जे काम करत असते ते घरातले माणसं त्याला हातभर लावत असतात. ज्या मुली कामही करणे कंटाळ करणे, घरातले ल लोकंसुद्धा बघतात एकदा दोनदा परत दुर्लक्ष करतात, जाऊ दे मरू दे, ही काय ही काय बाई सुधरत नाही, ह्या बाईला किती पण हातभार लावा आणि किती पण मदत करा, ही बाई काय सुधरत नाही, गबाळ टाकायचं टाकते, पसारा करायचा करते. त्याच्यामुळं घरातले लोकं पूर्ण दुर्लक्षच करतात. त्या वस्तूवर पाय देऊन जातात पण ती वस्तू उचलत नाहीत. कारण एकदा दोनदा तीनदा दहा पंधरा वेळा सगळ्यांनी उचललेलं असते, पण घरातली बाईच जर आता तरणी ताटी नाही सुधरत तर ते म्हाताऱ्या माणसाने काय करणार आहे. हे असं पण उदाहरण आहेत, खूप उदाहरण आहेत ह्याला नको असणारे, म्हणजे घरात नको आपल्याला म्हातारी माणसं, याच्यासाठी खूप उदाहरणं आहेत, कमी पडतील आपल्याला एवढं उदाहरणं आहेत.
काय करणार तर मग घरामध्ये मित्रमैत्रिणी हवे असते. मग सासू सासरे असल्यावर त्यांना मित्रमैत्रिणी बोलवायला पण जड जातं. हां, तुमच्या मैत्रिणी बोला, तुम्ही एन्जॉय करा, पार्ट्या करा, काहीतरी पकवानं बनवा, बाहेरनं बनवा, खावा, तुम्ही किती पार्टी करा चालेल. पण काय काय जणांना मित्रांना पण बोलवायचं असतं, ते अडचण येते त्यांना. किंवा पाहिजे तेव्हा बाहेर जाता येत नाही, कुठं पण खपून हिंडून फिरून येता येत नाही त्यांना, हे पण प्रॉब्लेम असते त्यांना. काय काय म्हणजे खूप संसार संसारिक असते, संस्कार चांगले असते त्यांना. खरंच त्यांना ज्या अशा मुली ज्या घरात आहे ना, ते माऊली तिथले सासू सासरे परिवार खूप सुखी असेल. धन्य तो परिवार ज्या मुली अशा मुली ज्या घरात आहेत त्या घरामध्ये खूप भाग्यवान समजायचं मग ज्या घरामध्ये अशा मुली आहेत त्या. आपल्या घराला स्वर्ग बनवतात, घर टॉपटीप ठेवतात, घरात स्वच्छता असते नेहमी. अर्ध लक्ष घरात, अर्ध लक्ष बाहेर, अर्ध लक्ष कामावर. थतरमतर थतरमतर करतात दिवसभर आपलं उगीच फालतू वेळ घालवायचा. त्यांना वाटते सासून येऊन काम करा, का सासू काम करेल? एकतर तिला आजार असतो, कोणाकोणाला बी पी असते, कोणाकोणाला शुगर असते, बस ती थकल्या त्या संसाराकडं. तिचे तिच्या तब्येतीकडे तिनं लक्ष देणं एवढंच असतं त्यांचं आता. पण अपेक्षा करतात वयोवृद्ध पण माणसाने त्यांची कामं करावं म्हणे अजूनसुद्धा अशी अपेक्षा करणं पण चुकीचं आहे. ते जर चांगले असेल तर स्वतःहून करतेतच ना ते, असं काय नाही करत नाही म्हणून. स्वतःचं स्वतः करणं म्हणजे हे सुद्धा खूप मोठी गोष्ट झाली वयोवृद्ध लोकांनी. स्वतःच्या स्वतः गोळा खाणे, स्वतःच्या स्वतः आंघोळीला पाणी घेणे, स्वतःच्या स्वतः कधी कधी म मशीनला कपडे लावणे करू शकतात ते. छोटे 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 कामं घरातले, भाज्या वगैरे निवडणं, काहीतरी आणून देणं, भरपूर झाले त्यांना हेच कामं. त्यांना ह्याच्या कामामुळे योगा होत नाही त्यांचा, चिडचिड होती त्यांना. घरामध्ये जेवढं तुम्ही ती किचन कटर पसारा बघता ना तेवढं माणसाला चिडचिड होत असते. आणि घरामध्ये रात्री जर तुम्ही किचन वटर खरकटे भांडे ठेवले ना तर घरामध्ये सुख समृद्धी लक्ष्मी कधीच येत नसते. हे खरं आहे आणि सत्य आहे. चला बाय, व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, शेअर पण करू शकता तुम्ही.